नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्र शासनाच्या नागपूर महानगरपालिकेमार्फत गट क मधील विविध पदांसाठी एक शॉर्ट Notification रिलीज करण्यात आलेली होती. त्यानंतर डिटेल रिलीज करण्यात आलेले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यामध्येच जे पद आहे त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन आहे, नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत, कॅटेगरी वाईज Application फी काय लागणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता या सर्व माहिती या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. एक चांगली संधी आहे मित्रांनो नागपूर महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरीची. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे कार्यशाळा नागपूर महानगरपालिका यांच्या आस्थापना विभागामार्फत गट क मधील पदे जी आहेत ती सरळ सेवेने भरण्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या वॅकन्सी आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तुम्ही बघू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्या टोटल छत्तीस जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युत तीन जागा आहेत, पर नर्स परिचारिका बावन्न जागा आहेत, वृक्षाधिकारीच्या चार, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या एकशे पन्नास अशा टोटल दोनशे पंचेचाळीस जागांसाठी वॅकन्सीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्यामध्ये पे स्केल कमीत कमी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर ते मॅक्झिमम तुम्हाला अडतीस सहाशे एक बावीस आठशे हा कनिष्ठ अभियंता पदासाठी पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी वॅकन्सीज कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता junior engineer civil category wise वॅकन्सीचं distribution त्यांनी दिलेलं आहे. ज्या टोटल छत्तीस जागा आहेत त्याचं विश्लेषण तुम्ही हॉरिझॉन्टली, कॅटेगरी वाईज आणि व्हर्टिकली या ठिकाणी सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन दिव्यांग आणि अनाथ यांच्यासाठी ज्या वॅकन्सीज रिझर्व्ह आहेत त्या तुम्ही पाहू शकता. प्रत्येक पदासाठी त्यांनी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तीन जागा ज्या ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलच्या आहेत त्या या ठिकाणी पाहू शकता. या व्यतिरिक्त नर्स परिचारिका जे एन एम महत्त्वाचं पद आहे, याच्याही बावन्न जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट एकशे पन्नास जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे या ठिकाणी ते तुम्ही पाहू शकता. ज्यामध्ये सुद्धा हॉरिझॉन्टली जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे आणि व्हर्टिकली जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल, ज्याच्या बेसिसवर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते महत्त्वाचं तुम्हाला माहिती मिळून जाईल. या व्यतिरिक्त ट्री ऑफिसरच्या सुद्धा चार जागांसाठी या ठिकाणी मित्रांनो भरती होत आहे. एक नवीन काइंड ऑफ पद आपण या ठिकाणी म्हणू शकतो जे फार रेअरली तुम्हाला पाहायला मिळतं, ज्यामध्ये सुद्धा चार जागा या ठिकाणी टोटल भरल्या जात आहेत. बघूया आपण यासाठी आता क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य मान्यता विद्यापीठाची ए I C T द्वारे मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हता असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी सेमच मित्रांनो, विद्युत अभियांत्रिकीमधली किंवा इलेक्ट्रॉनिक्स शाखेची पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी पदविका अर्थात डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग मधला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. नर्स परिचारिकासाठी एच एस सी नंतर किंवा या ठिकाणी तुम्ही बारावी नंतर जे एन एम या ठिकाणी अभ्यास करून पूर्ण ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. वृक्ष अधिकारी या पदासाठी मान्यता विद्यापीठाची कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture, botany, forestry पदवी, या व्यतिरिक्त मान्यता विद्यापीठाची वनस्पती शास्त्राची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उद्यान विकास, देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापनाचा क्षेत्रातील किमान पाच वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य मिळेल. मात्र नसेल तरी तुम्ही या ठिकाणी बेसिसवर अर्ज करू शकता. सो पाचही पदांसाठी आपण क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहिलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी वयोमर्यादा. तर तुम्ही बघू शकता ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहील. कॅटेगरीला या ठिकाणी अठरा ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट राहणार आहे. यामध्ये अराखीव सैनिक वगैरे जे असतील किंवा मागासवर्गीय, दिव्यांग, अराखीव, मागासवर्गीय, प्रावीण्यप्राप्त खेळाडूमध्ये, माजी सैनिकांमध्ये आणि प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. त्या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पंधरा एक दोन हजार पंचवीसला तुम्हाला तुमचं एज या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचे आहे, जी लास्ट डेट राहणार आहे या ठिकाणी मित्रांनो अर्ज करण्यासाठी. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो निवडीची पद्धत कशा प्रकारे राहणार आहे. तर यासाठी सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा होणार आहे. एम सी क्यू टाईप, ज्यामध्ये तुम्हाला ही एक्झाम जी आहे ती अटेम्प्ट करायची आहे. मल्टिपल सेशन्समध्ये एक्झाम होईल आणि नॉर्मलायझेशनद्वारे तुमचं गुण नॉर्मलाइज करून तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट केलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि विद्युतसाठी मित्रांनो यामध्ये मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य आणि तांत्रिक या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होईल. नंबर ऑफ क्वेश्चन्स, दर्जा त्याचा कसा राहणार आहे, मग एक्झाम मीडियम, प्रश्नसंख्या, गुण हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल दोनशे गुणांची प्रत्येक एक्झाम या ठिकाणी होणार आहे. सेमच फॉर्मॅट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे स्थापत्य सहाय्यकसाठी किंवा वृक्ष अधिकारी या पदांसाठी. या बेसिसवर तुम्ही तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. त्यानंतर बघा सर्वसाधारण सूचना तुम्हाला एन एम सी नागपूरच्या वेबसाईटवर मिळतील. अर्थात याची अपडेट मी eMaha Jobs ॲपवर ठेवलेला आहे, त्याची लिंक तुम्ही चेक करून यासाठी अर्ज करू शकता. सव्वीस बारापासून पंधरा एक दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्याची माहिती मी eMaha Jobs ॲपवर ठेवलेली आहे. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.